डोक्याला चटके बसली का आई वडिलांची आठवण होत असते. आई वडील वारले की सख्खा भाऊ बोलायचा बंद होतो, पहिला चटका. नातेवाईक पाठ फिरवतात, दुसरा चटका. अजून काय, बहीण दिवाळीला ओवाळायला येत नाही, तिसरा चटका. जेव्हा एखादा वाईटातला वाईट प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतो, इथून मागे वाईट प्रसंग आले नव्हते का? आले होते. तेव्हा आई होती, वडील होते. आता दिवाळी गेली ना, आता आता गेली दिवाळी, किती दिवस झाले? 15 दिवस झाले. आता अजून काही काही बायांना माहेरचा फोन नाही. अजून तू या वर्षी दिवाळीला का नव्हती आली? अजून नाही फोन. का बरं? वडील मरून गेले, आई मरून गेली, भाऊ बोलायचे बंद झाले, नातेवाईकांनी पाठ फिरवली, नवरा त्रास देतो, सासूबाई त्रास देते, एकटी पडली, कोणीच नाही राहिलं. पूजनीय मातोश्री सुमनबाई महादेव डोमशे या मातोश्रींच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या अर्थात पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी जमलो. नातेवाईक परिवार, मित्र, आप्तेष्ट संबंध आणि सर्व नातेगोते परिवार. पाठीमागे आदरणीय महादेव बाबा दगडू डोमशे आहे की नाही, त्यांची चारी मुलं संतोष दादा, रमेश दादा, विजू दादा, अमोल दादा, ते पा ते सांभाळा कोणाचे करतील वाढवा. त्यांच्या चारी सुना, नातू नाती, चुलते काकी, हा सगळा मोठा परिवार. या सर्व सगळ्या परिवाराला अनाथ करून यहलोकीची यात्रा संपून परलोकी त्या निघून गेल्या. आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं घडवून आलेला आणि घडवून आणलेला या चारी भावंडांनी हा मातृ ऋण सोहळा मोठ्या आनंदाने, प्रेमाने, सुखाने या ठिकाणी संपूर्ण होतोय. आनंदाने का बोललो? वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भगवंताच्या जय घोषात त्यांना शेवटचा निरोप देण्यात येतोय म्हणून आनंदाने बोललो. आणि दुसरी गोष्ट, शोकाकुल वातावरण म्हणजे आई जाण्याचं दुःख आहे. असे दोन प्रसंग या ठिकाणी आहेत. या कीर्तनाकरता उभ्या महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहेत अशा आदरणीय देवदत्त महाराज ताजने या ठिकाणी आहेत, आहे का नाही? शेजारी भीमाशंकर महाराज वाघुंडे, गोड गळ्याचे धनी आहेत, गोड त्यांचा आवाज आहे. सरस्वती शारदा माता त्यांच्या कंठात वास करते आहेत, असे गोड आवाजाचे धनी आहेत. मागल्या जन्मात कदाचित त्यांनी कोकिळा खाली असं म्हणून एवढा गोड आवाज त्यांचा आहे का नाही? अतिशय गोड आहे. शेजारी निवृत्ती महाराज, शेजारी सोपान महाराज, गावातला संपूर्ण भजनी मंडळ या ठिकाणी हजर आहेत. विनेकरी बाबा तुम्हालाही वंदन करतो. गोड साऊंड सिस्टीम चेतन डेकोरेटर्स बरं का, साऊंड सिस्टीम कैलासराव शिंदे, सगळे आई बहिणी वडीलधारी चोपदार सर्वांना वंदन करतो. आणि हे कीर्तनाचं प्रसारण अवघ्या महाराष्ट्रभर दिसणार आहेत असे आदरणीय आमचे Yogeshrao Awati brand Marathi YouTube channel आहेत. महाराष्ट्रभर त्या चॅनलची चर्चा आहेत. 4-5 चॅनल महाराष्ट्रभर असे नाव आहेत त्यांची, त्यापैकी एक Brand Marathi आहे. अवघ्या महाराष्ट्रभर जेवढे महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आहेत, सुरुवातीला या चॅनलनी सर्वांनी त्यांना सहकार्य केलं होतं, आहे का नाही? या चॅनलनी सर्वांना सहकार्य केलं होतं. ते चॅनलचे या ठिकाणी आहेत योगेशराव, त्यांनाही वंदन करतो. अमोल दादा तुम्हालाही वंदन, सर्वांना वंदन करतो. कार्यक्रमाला सुरुवात करतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या करी संताच्या
वारकरी संताच्या या वारकरी संताच्या
वारकरी संताच्या
या वारकरी संताच्या या वारकरी मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या पायावरी या
संताच्या. मस्तक हे वारकरी संताच्या
या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या संताच्या.
आज सुमनबाई आईचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे, प्रथम वर्ष श्राद्ध. वर्ष श्राद्ध म्हणजे काय आणि पुण्यस्मरण म्हणजे काय? बऱ्याच वेळेला आपण बॅनरला फोटो बॅनर वाचतो आपण, 10 बाय 10चा बॅनर असतो किंवा आता हाय एक नंबरला वरती असतं प्रथम पुण्यस्मरण आणि खाली असतं यांचे वर्ष श्राद्ध. आता हा चांगला बरोबर आहे, पण काही काही ठिकाणी असं असतं एक नंबरला देतो महाराज प्रथम पुण्यस्मरण आणि मध्यभागी असतं यांचे वर्ष श्राद्ध आणि वरती एक नंबरला वारलेल्या व्यक्तीचा फोटो आणि खाली कीर्तनकाराचा फोटो. लोकांनी काय समजायचं? प्रथम पुण्यस्मरण म्हणजे वरच्याचं आणि श्राद्ध म्हणजे त्या खालच्याचं का? मग नक्की कोणाचं योगेशराव? वर्ष प्रथम म्हणजे एक, वर्ष म्हणजे 12 महिने आणि श्राद्ध म्हणजे काय? तर श्रद्ध यंती इति श्राद्ध. म्हणजे काय? आता ही आई वारली, या आईवरती यांची 4 मुलं आहेत, संतोषराव नाही का, रमेश दादा, विजू भाऊ, अमोल दादा. या चौघा भावंडांनी आईवरती श्रद्धा ठेवली, योग्य ब्राह्मण काकांना बोलवलं, इथं उजाळा देणे, त्यांच्या आठवणी जागृत करणे, याचं नाव पुण्यस्मरण आहे. पुण्य म्हणजे दिवस आणि स्मरण म्हणजे त्यांची आठवण. गेलेल्या व्यक्तीला गेलेल्या दिवसाला आठवण करणे, त्यांच्या आठवणी जागृत करणे, याचं नाव पुण्यस्मरण आहे. विठ्ठल विठ्ठल. माणूस वारला, त्याची राख झाली म्हणजे सगळं संपलं असं नसतं. ध्यानात ठेवा, नीट ऐका, माईक लक्ष द्या, मी इकडे बघ. माणूस वारला, त्याची राख झाली म्हणजे सगळं संपलं असं नसतं. काही काही माणसं नास्तिक आहेत. तुमच्या माहिती करता बोल, थोडी माफी मागून बोलतो. 100% सायन्सवाल्यांमधले 25% सायन्सवाले निमार डोक्यावर आपटेल असतात. ध्यानात ठेवायचे, नीट आहे का? असं का बोललोय? पण बाकी 75% सायन्सवाले फार चांगली माणसं आहेत, पण 25% ना सायन्सवाले निवार डोक्यावर, त्यांच्या मागच्या मेंदूला असा मार लागलेला असतो. असं का बरं बोललो? त्यांचं डायरेक्ट असं म्हणणं आहे की माणूस मेला, त्याची राख झाली म्हणजे सगळं संपलं. अरे माणूस मेला, त्याची राख झाली, सगळं संपलं असं जर असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो घरात का लावला? दे ना गंगा टाकून. तुझ्या आईचा फोटो कसा लावला घरात? दे नदीमध्ये फेकून. नाही, माणूस हा कधीच मरत नाही, त्याचं शरीर मरत असतं, आत्मा कधी मरत नाही. श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 22व्या आणि 23व्या श्लोकामध्ये भगवान कृष्ण अर्जुनाशी बोलताना हेच बोलले. म्हणजे अर्जुना, त्या आत्म्याला कोणी मारू शकत नाही, त्या आत्म्याला कोणी कापू शकत नाही, त्या आत्म्याचं कोणी शोषण करू शकत नाही. किती गोड श्लोक आहे बघा. ते म्हणतात, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चेनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
त्या आत्म्याला कोणी मारू शकत नाही, त्या आत्म्याला कोणी कापू शकत नाही, त्या आत्म्याला कोणी जाळू शकत नाही, त्या आत्म्याचं कोणी शोषण करू शकत नाही. मग आत्मा करतो काय? त्याच्या पुढचा श्लोक बघा, ते म्हणतात वासांशी जीर्णानी यथा विहाय नवानी गृणाती नरोपराणी. याचा अर्थ काय होतो? हे माझ्या अंगातला शर्ट आहे, तुमच्या अंगातल्या साड्या, तुमच्या अंगातले कपडे, हे फाटले तुटले की आपण काय करतो? फेकून देतो ना. ताई आता ही साडी फाटली, आई काय कराल तुम्ही? फेकून देणार, नवीन घालणार. बाबा शर्ट फाटला, काय कराल? फेकून देणार आणि नवीन घालणार. तसाच आहे त्या आत्म्याचा आणि शरीराचा करार झालेला आहे. वय वर्ष 10, आपलं वय वर्ष 50, वय वर्ष 60, वय वर्ष 80, वय वर्ष 100, तो करार एकदा संपला का तो आत्मा करतो काय? त्या शरीरातून निघतो आणि दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. आणि पहिलं शरीर खाली पडलं की मग आपल्या भाषेत हे वारले असं म्हणण्याची प्रथा आहे. आणि माणूस वारल्यानंतर किती महिने घरात ठेवतात? 2.5 महिने. मग किती?
लगेच
2 तास सुद्धा ठेवत नाही. ते ऍक्सिडेंट जर व्हायला असला किंवा अटॅक वगैरे आलेला असला किंवा काहीतरी आत्महत्या गडबड व्हायला असली तर ते अँब्युलन्स मधून घरी आणतात, खाली उतरवतात, लगेच कोणीतरी येतो पळत, उचला उचला आता कवर आहे का नाही? माणूस मेल्यानंतर घरात जास्त काळ ठेवत नाही. माणूस वारला त्याची राख झाली म्हणजे सगळं संपलं असं संपत नाही. माणूस मेल्यानंतर पुढे क्रिया आहे, दशक्रिया विधी आहे. दशक्रिया झाली, 13वा आहे, 13वा झाला वर्ष श्राद्ध आहे, 5.5 महिने वर्ष श्राद्ध आहे. आणि वर्ष श्राद्धाच्या दिवशी एकदा पूजा झाली, कीर्तन संपलं की मग उरतात त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या आठवणी, बाकी दुसरं काही नाही. गेले
गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती,
राहिल्या त्या कीर्ती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर
गेले दिगंबर,
गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. गेले दिगंबर
ईश्वर विभूती,
राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, जगामाझी.
बस आता याच्यानंतर आज वर्ष श्राद्ध आहे सुमनबाई आईंचं. आता सुमनबाई आईंची आठवणी उरणार, बाकी दुसरं काही उरणार नाही. माणूस वारला, ऐकून ठेवा, माणूस वारला त्याची राख झाली म्हणजे सगळं संपत नाही. वर्ष श्राद्धापर्यंत विधी मार्ग असतो, त्यांचा प्रवास चालू असतो. आणि वर्ष श्राद्ध झालं की मग त्यांच्या उरणार फक्त आठवणी, आठवणी आणि फक्त फोटो, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आणि एक सांगू तुम्हाला, माणूस हा कधी मरत नाही, त्याचं शरीर मरतं इथपर्यंत ठीक आहे, पण माणसाचं मरण जिथं असतं तिथं माणूस स्वतःच जाऊन पोहोचतो. याबद्दल तुमचं काय मत आहे बोला. माणसाचं मरण जिथं असतं तिथं माणूस स्वतःच जाऊन पोहोचतो का? थोडं उदाहरण सांगू. समजा आता कल्पना करा, काही काही माणसं तुम्ही सगळे पाहुणे, तुम्ही लांबून लांबून आले कार्यक्रमाला. तुम्ही जेव्हा तुमच्या घरून निघाले तेव्हा काय म्हणले? चला चला कुठं? शिरोलीला. काय सुमनबाई आईचं वर्ष श्राद्ध. आणि इथं आल्यावर काय बोलले? उतरा उतरा, काय शिरोली आली. अरे शिरोली कशी काय आली? शिरोली इथंच आहे, तुम्ही तुमच्या गावाहून शिरोलीला आले, बरोबर आहे की नाही आजूबाजू? हा थांबा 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 थांबा, ओझर आलं. ओझर तिथंच आहे, ओझर कसं काय येईल इकडं? तुम्ही शिरोलीहून ओझरला आले आहे का नाही? थांबा थांबा, जुन्नर आलं. जुन्नर कधीच नाही येत, जुन्नर तिथंच आहे. तुम्ही शिरोलीहून जुन्नरला आले, तसं मरण नाही आलं सुमनबाई आईला. सुमनबाई आई मरणाच्या दारात पोहोचल्या, हे त्याचं उत्तर आहे. विठ्ठल विठ्ठल. एक ध्यानात ठेवा, ज्याचे वडील वारले, ज्याची आई वारली, त्याच्या जीवनातल्या सुखाचा समुद्र कायमचा कोरडा होत असतो. ढगा आड गेलेला सूर्य पुन्हा पुन्हा दिसतो, पण तुमच्या आमच्यातून गेलेली आपली ही आई या जन्मात पुन्हा कधी दिसणार नाही. दिव्याची वात तोपर्यंत चालू आहे जोपर्यंत दिव्यात तेल आहे, पण दिव्यातला तेल संपलं की दिव्याच्या वातीला विझवावं लागत नाही, ती आपोआप विझते. तसं देहरूपी दिव्यातलं आयुष्यरूपी तेल संपलं की प्राण नावाची ज्योत आपोआप मालवते, तिला मालवायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल. ऐका नाही, माणूस हा कधी आणि आयुष्यभर एक गोष्ट ध्यानात ठेवा, काय डोक्याला चटके बसली काय वडिलांची आठवण होत असते. डोक्याला चटके, चटके म्हणजे उन्हाचे नाही, मग कोणचे? आई वडील वारले की सख्खा भाऊ बोलायचा बंद होतो, पहिला चटका. नातेवाईक पाठ फिरवतात, दुसरा चटका. अजून काय, बहीण दिवाळीला ओवाळायला येत नाही, तिसरा चटका. जेव्हा एखादा वाईटातला वाईट प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतो, इथून मागे वाईट प्रसंग आले नव्हते का? आले होते. तेव्हा आई होती, वडील होते. तुमच्या माहिती करता बोलतो, सगळी माणसं या Brand Marathi YouTube चॅनलच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्राला माझं आव्हान आहे. आता दिवाळी गेली ना, आता आता गेली दिवाळी, किती दिवस झाले? 15 दिवस झाले. आता अजून काही काही बायांना माहेरचा फोन नाही अजून. तू या वर्षी दिवाळीला का नव्हती आली? अजून नाही फोन. का बरं? वडील मरून गेले, आई मरून गेली, भाऊ बोलायचे बंद झाले, नातेवाईकांनी पाठ फिरवली, नवरा त्रास देतो, सासूबाई त्रास देते, एकटी पडली, कोणीच नाही राहिलं. माय मेली बाप मेला, माय मेली बाप मेला, हे माय मेली बाप मेला, माय मेली बाप मेला. आता कोणीच नाही राहिलं. आता कोण आहे? आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, मी तुझे गाले करू, नको मजसी आवेरू. आई वडील वारले की नात्याचे दरवाजे कायमचे बंद होतात आणि प्रेमाचे धागे दोरे कायमचे तुटून जातात. जीवनामधलं प्रेम नावाची वस्तू, प्रेम नावाची चीज कायमची दुरावली जाते. विठ्ठल विठ्ठल. राहत असताना जो जन्माला आलाय त्याचा एक दिवस मरण निश्चित आहे. इथं राहण्याकरता कोणी नाही आला. इथं राहण्याकरता फक्त 7 लोक आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानस्य विभीषणः कृपः परशुरामस्य सप्तैते चिरंजीविनः. अश्वत्थामा, बली, व्यास, कृपाचार्य, परशुराम, हनुमान आणि बिभीषण असे 7च लोक आहे. या 7 लोकांना कधी मरण नाही. यांना का मरण नाही? हे 7 लोक जेव्हा वरती होती म्हणजे स्वर्गात, तेव्हा त्यांनी मृत्यूलोकात म्हणजे या जगात त्यांनी यायची अपेक्षा केली होती की आम्ही या मृत्यूलोकात जाऊ, भगवान परमात्म्याचं देवाचं भजन कीर्तन आम्ही करू आणि आम्ही आमच्या जीवनाचा उद्धार करू. म्हणून ते 7 लोक या मृत्यूलोकात आले, त्यांचा उद्धार झाला. त्यांनी सांगितलं आता आम्हाला नाही आम्हा जन्म मरावे लागत, मरावे लागत. आता आम्हाला जन्म नाही, आता आम्हाला मरण नाही. का बरं? आम्ही आता विठोबाचे दास झालोय, त्यामुळे आम्हाला जन्म मरण नाही.
धन्य आम्ही जन्मालो, आ धन्य आम्ही जन्मालो,
आलो धन्य आम्ही जन्मालो, आलो धन्य आम्ही जन्मालो.
दास विठोबाचे झालो दास, दास विठोबाचे आ आ दास विठोबाचे झालो झालो दास, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो.
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, जन्मालो.
आम्ही विठोबाचे दास झालोय, त्यामुळे आम्हाला जन्म मरण नाही. मग तुम्हाला मी असा प्रश्न विचारतो सगळ्या बायांना, सगळ्या माणसांना, नाव घ्या महाराष्ट्राला, या इथं राहण्याकरता कधीच मरणार नाही असे जर 7 लोक आहे तर मग इथं मरायला किती लोक आले आहे? समजा आता कार्यक्रम झाला आणि जर तुम्हाला कोणी विचारलं, सांगा कालपर्यंत या जगात किती लोक वारले, हा आज रात्री किती मरणार आहे आणि उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत किती मरतील, काय उत्तर तुमच्याकडं? नाही. आज कस काय आपले उत्तर म्हणजे लय खास, लय मेले, खूप मेले, चिकार मेले. आमच्या नाशिक जिल्ह्याच्या भाषेत मोकार मेले, आमची भाषाच मोकार आहे, मोकार मेले म्हणतात. पण हाच प्रश्न तुम्ही संतांना विचारा, ऐक नाही वाघुंडी महाराज, संतांना विचारा कालपर्यंत किती वारले, आज किती मरणार आणि उद्या किती मरणार.
येथे नाही उर आले अवतार, येथे नाही उर आणि अवतार, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
येथे उरो नाही आले अवतार, येथे उरो नाही आले अवतार.
एरते पामर जीव किती, एरते पामर
किती वारले कालपर्यंत? येथे उरो आले नाही अवतार, एरते पामर जीव किती. याचा अर्थ काय होईल? इथून मागे देवांचे 9 अवतार झाले, त्यांना सुद्धा इथे अवताराला येऊन अवतार कार्य पूर्ण करून निघून जावं लागलं, आहे का नाही? तसा अभंगच कबीर महाराजांचा. काय म्हणतात ते? नवभी मरगये, दसवी मरगये, मरगई सहस्र 88, 33 कोटी देवता मरगये, पडे कालके फाशी, पीर मरगये, हाकीम रोगी, जपी तप्पी संन्यासी मरगये, पैगंबर मरगये, मरगये हाकीम रोगी, आहे का नाही? कहत कबीरा सो भी मरगये, रहत कोण बिचारे. इथं राहण्याकरता कोण आलाय? इथं राहण्याकरता कोणीच आला नाही.
आजा मेला पंजा मेला बाप मस्ता गेला.
आजा गेला पंजा मेला बाप मस्त गेला.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला बाप मस्ता गेला.
आजा गेला पंजा गेला बाप मस्त गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मस्ता गेला. जगन्नाथ बंधू तै झाला. उठा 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 जागा, पाठी भय आले मोठे. उठा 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 जागा, पाठी भय आले मोठे. उठा उठा जागा, पाठी भय आले मोठे. उठा उठा जागा, पाठी भय आले मोठे, भय आले मोठे.